नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. अपघात, आजार किंवा दुर्दैवी घटनांमुळे हात गमावलेल्या अनेक व्यक्ती आजही आत्मविश्वास हरवून जगत आहेत. दैनंदिन कामे, लेखन, वस्तू उचलणे यांसारख्या साध्या गोष्टीही त्यांच्या आयुष्यात मोठं आव्हान ठरतात. मात्र अशाच दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात आशेचा किरण घेऊन VITA शहरात एक ऐतिहासिक उपक्रम आयोजित करण्यात आलाय. विश्वात्मा सोशल असोसिएशन VITA आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवर चालणारा मोफत तिसरा इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्प रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत आयोजित करण्यात आलाय. या कॅम्पचे वैशिष्ट्य म्हणजे कोपरापासून तीन इंच पुढे ते पाच सहा इंचांपर्यंत हात कट झालेल्या व्यक्तींना कोणतीही शस्त्रक्रिया न करता अत्याधुनिक बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात मोफत दिले जाणार आहेत. हे कृत्रिम हात दिसायला आकर्षक, वजनाने हलके, मजबूत असून लेखन, वस्तू उचलणे तसेच सर्व दैनंदिन कामे सहज करता येतील. हा कॅम्प महाराष्ट्र, गोवा व कर्नाटक राज्यातील गरजू लाभार्थ्यांसाठी असून प्रोस्थेटिक हातांची संख्या मर्यादित असल्याने प्रथम नोंदणी करणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. कॅम्पसाठी येताना आधार कार्डची प्रत बंधनकारक असून ज्यांना किंवा त्यांच्या ओळखीतील कुणाला या कृत्रिम हाताची गरज आहे त्यांनी आपले नाव, पत्ता, आधार कार्ड नंबर व हाताचा फोटो पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीस या क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे पाठवून नोंदणी करणे आवश्यक आहे. हा प्रेरणादायी उपक्रम केमिस्ट भवन, आदर्श कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, VITA येथे संपन्न होणार असून हा केवळ एक कॅम्प नसून अनेकांचे आयुष्य नव्याने उभे करणारा मानवतेचा संदेश ठरणार आहे.
तीस किलोमीटर आता जाऊन आलो.
कसा वाटला हात तुम्हाला?
बलवडी एक नंबर वाटला.
कुठून आला तुम्ही?
बलवडी भाळवणी, विट्यापासून तीस किलोमीटर अंतर आहे.
ओके. ग- ह्या नवीन हाताना गाडी चालवली तुम्ही?
चालवली चालवली. म्हणजे मला पहिल्या आता दीड वर्षातनं मी एवढ्या लांब पहिल्यांदा गाडीवर आलो. म्हणजे आज दिग्विजय रघुनाथ पवार, बलवडी बा.
ओके. काय नाव? ओके.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.